नमस्कार यूट्यूबकर, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज मी हे नवीन डिझाईनचं महिरप बनवलं आहे. फुला फुलांचं महिरप आहे हे, बघा असं आहे हे महिरप. तर मी हेच महिरप बनवणार आहे आता. त्यासाठी मी इथे मल्टी कलर्स वापरले आहे. जितके तुमच्याकडे रंग असतील तेवढे तुम्ही घेऊ शकताय. आणि हे सगळे सहा नंबरचे मणी आहे, तुम्ही छोटे मोठे पण घेऊ शकताय. बघा इथे मी एवढे सगळे रंग घेतलेले आहे. आता आपण बघू हे महिरप कसं बनवायचं ते. तर चला मी तुम्हाला सांगते हे महिरप कसं बनवायचं. आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण सुरुवातीला घेणार आहे चार मोती घ्यायचे आहे आपल्याला. तर सुरुवातीला एक हिरव्या कलरचा मोती घ्यायचा, तुम्हाला वाटेल त्या कलरचा. एक हिरव्या मोती, एक सोनेरी मोती घ्यायचा आहे आपल्याला. सोनेरी मोती प्रत्येक फुलामध्ये टाकायचे आहे आपल्याला. तर एक हिरवा, एक सोनेरी आणि दोन हिरवे मोती. तर बघा असे चार मोती घ्यायचे आहे आपल्याला आणि ते विणून घ्यायचे दोऱ्यामध्ये. नायलॉनचा दोरा घेतला आहे मी आठ नंबरचा, आठ सेंटीमीटरचा, आणि सुई घेतली आहे त्याच्यातून ज्या मोत्यांमधून जाईल एवढी. तर बघा त्याचा असा एक चौकोन तयार करून घ्यायचा आहे. बघा चौकोन तयार झालेला आहे. आता सुई काढून आपल्याला ह्या पुढच्या हिरव्या मोत्यामध्ये सुई घ्यायची आहे. बघा चौकोन बनवायचा आहे आणि एका हिरव्या मोत्यामध्ये आपल्याला सुई घ्यायची आहे. आता पुढे आपण घेणार आहे चार हिरव्या रंगाचे मोती. चार हिरव्या रंगाचे मोती घ्यायचे आहे आणि बघा ते असे आपण वळून घेतले. हे बघा असे वळून घेतले. आता फक्त काय करायचं आहे आपल्याला, असा एक गोल करायचा आहे. तर आपण ह्या मोत्यातून आलो आहे, आता आपल्याला ह्या मोत्यामध्ये सुई फिरवून घ्यायची आहे. बघा बघा असं एक फूल तयार झालेलं आहे आपलं. आता आपल्याला याला जॉईंट दुसरं फूल बनवायचं आहे. तर परत आपण एक हिरवा मोती घ्यायचा, एक सोनेरी मोती घ्यायचा आणि दोन हिरवे मोती घ्यायचे. असे चार मोती घ्यायचे. सुरुवातीला हेच लक्षात ठेवायचं, चार मोती घ्यायचे आहे, ह्याच प्रकारे घ्यायचे आहे. मग तुम्ही कलर बदलला तरी चालेल, पण सुरुवातीला एक हिरवा, एक सोनेरी आणि परत दोन हिरवे. आता ते विणून घ्यायचे असे दोऱ्यामध्ये. बघा जॉईन करताना बघून घ्या कसं बनवते करते आहे मी. बघा आता हे एक फूल झालेलं आहे आपला तयार आणि दोरा इथून निघतो आहे, त्यात आपण हे चार मोती घेतले आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, हे चार मोती जे आहे बघा, आता हे जे चार मोती घेतले आहे आपण, बघा मी कसं पकडलं आहे, हे फूल आहे असं, दोरा वरच्याच दिशेने निघतो आहे आणि असं धरून ठेवायचं आहे आपल्याला. आणि हा जो हिरवा मोती आहे बघा, एक दोन तीन चार, चार नंबरचा जो हिरवा मोती आहे त्या हिरव्या मोत्यातून सुई वरती काढायची. इथं असं व्यवस्थित पकडून ठेवायचं म्हणजे दोरा ढिल्ला होत नाही. आणि मग आपल्याला दोरा वरती ओढून घ्यायचा आहे. बघा असं तयार होतं. हे एक इथे फूल आहे, त्याच्याच विरुद्ध बाजूला हे दुसरं फूल तयार होणार आहे. तर आपण हे चारचं एक चौकोन तयार करून घेतला. आता आपल्याला पुढे चार हिरवे मोती घ्यायचे आहे. हे घेतले चार हिरवे मोती. जेव्हा आपण चार हिरवे मोती घेतो तेव्हा ते सिंपल आहे एकदम, कारण दोरा ह्या मोत्यातून निघाला की फक्त ह्या दोऱ्यामध्ये आपल्याला ओवून घ्यायचा आहे, ह्या इकडच्या मोत्यामध्ये. बघा इकडनं दोरा निघाला आहे आणि इकडच्या ह्या मोत्यामध्ये हा जो मोती आहे त्या मोत्यातून सुई वरती काढून घ्यायची आहे. दोरा ओढताना नेहमी इथे पकडून ठेवायचं म्हणजे विण ढिल्ली होत नाही मागची, आणि असं ओढून घ्यायचं. बघा एकदम सोपं आहे. हे दोन फुलं आपण बनवले पण आहे, एक एकाचं तोंड ह्या दिशेने आहे आणि एकाचं तोंड ह्या दिशेने, असेच आपल्याला विरुद्ध विरुद्ध दिशेने आपल्याला सगळे फुलं बनवायचे आहे. आता पुढे आपण रंग बदलणार आहे. तर परत आपण बघा रंग बदलताना पण सुरुवातीला एक रंग, एक वेगळा रंग घ्यायचा आणि एक सोनेरी मोती घ्यायचा आणि दोन हे असे लाल रंगाचे मोती घ्यायचे. असे घेताना चार मोती घ्यायचे, नेहमी लक्षात ठेवा. आता परत बघा असे असे विणून घेतले आहे ते. आणि हा जो लाल मोती आहे खालच्या दिशेने बघा हं, असं दोरा वरच्या दिशेने निघतो आणि नेहमी आपल्याला खालच्या दिशेने सुई वरती काढून घ्यायची आहे. अगदी व्यवस्थित बघा, सुरुवातीला सुरुवात जमली की तुम्हाला पूर्ण महिरप बनवता येईल. बघा आता परत आपण चार मोती घ्यायचे आहे लाल रंगाचे. अगदी सोपं आहे हे महिरप, काहीच अवघड नाहीये आणि दिसायला पण खूप सुंदर दिसतं. बघा चार मोती घेतले मी आणि ते असे ओवून घ्यायचे आहे. बघा इकडनं दोरा येतो आहे बाहेर आणि आता आपल्याला हा जो इकडचा लाल मोती आहे त्या लाल मोत्यातून सुई वरती काढून घ्यायची आहे. पकडताना दोरा इथे पकडून ठेवायचा म्हणजे विण ढिल्ली होत नाही आणि असं ओढून घ्यायचं आहे. बघा आपलं तिसरंही फूल तयार झालेलं आहे. बघा आता आपण याला पुढचं एक फूल बनवू परत. आता परत परत तसंच करायचं आहे. एक कलरचा मोती घ्यायचा लाल कलरचा, मग नंतर एक सोनेरी मोती घ्यायचा आणि दोन लाल मोती घ्यायचे परत. तुम्ही असाच सिक्वेन्स ठेवायचा आहे, बिलकुल बिलकुल बदलायचा नाही आहे सिक्वेन्स, म्हणजे चुकणार नाही बिलकुल पण. बघा आता परत हे चार मोती घेतले आपण आणि असे विणून घेतले. असं पकडताना असं पकडा जेणेकरून वरच्या दिशेने मोती राहतील असं. आणि मग हा जो चार नंबरचा मोती आहे तर त्या चार नंबरच्या मोत्यातून आपल्याला सुई वरच्या दिशेने काढून घ्यायची. बघा सोपं आहे एकदम. आता परत काय करायचे आहे, चार मोती घ्यायचे आहे लाल रंगाचे आणि असे पूर्ण दोऱ्यामध्ये ओवून घ्यायचे. बघा आता इकडच्या लाल मोत्यातून सुई वरच्या दिशेने काढून घ्यायची आणि दोरा पकडताना इथे पकडून ठेवायचा घट्ट आणि मग इकडे असं ओढून घ्यायचं. बघा चार फुलं तयार झाली आपली आणि अशा दोन लाईन तयार झाल्या. आता पुढे आपण परत एक वेगळा कलर घेऊ.
मल्टी कलरमध्ये बनवा किंवा सारख्याच कलरमध्ये बनवलं तरी चालेल, मल्टी कलरमध्ये पण छान वाटतं. बघा, एक आकाशी मोती घेतला मी आणि एक सोनेरी आणि मग हे दोन आकाशी रंगाचे मोती घेतले आणि परत आपण असे दोऱ्यात ओवून घ्यायचे. बघा, आणि हा जो आकाशी रंगाचा चौथा मोती आहे त्या चौथ्या मोत्यातून आपण वरती सुई काढून घ्यायची आणि असं घट्ट ओढून घ्यायचं. आता परत काय करायचं आहे, चार मोती घ्यायचे आकाशी रंगाचे. हे घेतले चार मोती आकाशी रंगाचे आणि इकडचा जो आकाशी रंगाचा मोती आहे त्या मोत्यातून सुई वरती काढून घ्यायची आहे. बघा, आता तुमच्या लक्षात आलं असेल कसं करायचं ते. सुरुवातीला एक आकाशी मोती, नंतर सोनेरी मोती आणि नंतर दोन आकाशी मोती परत. अगदी सोपं आहे हे महिरप, बघा तुम्ही करून बघा. आणि मी व्हॉट्सअपचा ग्रुप बनवला आहे, त्यावर तुम्ही मला जॉईन करा. तुम्हाला काहीही माहिती असेल हवी तर तुम्ही तिथे विचारू शकता मला. बघा, आता आपण घेणार चार चार मोती घ्यायचे आहे आकाशी रंगाचे. बघा, अगदी अगदी सोपं आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. खूप सुंदर वाटतं हे महिरप. बघा, आपण तीन कलर बनवून घेतले आहे, तीन स्टेप पूर्ण झाले आहे आपले. आता पुढे मी परत दुसरा कलर वापरणार आहे आणि सेम प्रोसेस करायची आहे आपल्याला.
बघा एवढं मी पूर्ण केलं आहे. तर ह्याच पद्धतीने सगळं बनवायचे आहे. तुम्हाला जितके रंग वापरता येतील तितके वापरा. मल्टी कलरमध्ये खूप सुंदर वाटतं आणि एका कलरमध्ये बनवलं तरी चालेल, एक दोन कलरमध्ये बनवलं तरी चालेल. बघा, आणि जेवढं मोठं तुम्हाला पाहिजे असेल तेवढं मोठं तुम्ही बनवू शकता, ताटाच्या भोवती बसेल एवढं. तर मी अजून पूर्ण करून घेते आणि मग पूर्ण तुम्हाला दाखवते. बघा मी पूर्ण करून घेतलेलं आहे महिरप. बघा किती सुंदर दिसतं आहे. तुम्हाला जेवढं वाटेल तुम्ही त्या पद्धतीने मोठं करू शकता. खूप सुंदर वाटते ही महिरप, तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि तुमचं जेवढं मोठं ताट बनवायचं आहे तुम्हाला तेवढं मोठं तुम्ही बनवू शकता. मी सॅम्पल म्हणून तुम्हाला दाखवलं आहे. तर बघा तुम्ही करून बघा एकदा आणि मला पण नक्की दाखवा व्हॉट्सॲपला. मला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनवर पण क्लिक करा जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला भेटत राहतील. कमेंट नक्की करा तुम्हाला हे महिरप कसं वाटलं ते. भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.